M P S C राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा झाली होती दोन हजार पंचवीसची, त्यामध्ये एक प्रश्न विचारण्यात आला होता, तो म्हणजे खालीलपैकी कोणत्या औषधांचे वर्गीकरण वेदनाशामक आणि ज्वरशामक असे केले जाऊ शकते? यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत वेरोनल, बेनेड्रिल, पेनिसिलिन आणि पॅरासिटामॉल. पर्यायी ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत, फक्त अ बरोबर, अ आणि ड दोन्ही सुद्धा बरोबर, त्याच्यानंतर ब आणि क बरोबर आणि शेवटी ऑप्शन दिले फक्त ड बरोबर. प्रामुख्याने आपण इथे बघितलं वेरोनल आहे. वेरोनल औषध कशासाठी वापरले जाते? ही वापरली जाते जास्त ताण आहे किंवा अस्वस्थता आहे किंवा निद्रानाश करण्यासाठी, झोप न येणे याच्यासाठी वापरली जाते. त्याच वेळा ऑपरेशन पूर्वी रुग्णाला रिलॅक्स करण्यासाठी काही वेळा हे औषध वापरण्यात येते. म्हणजे हे औषध होणार नाही कारण हे वेदनाशामक आणि ज्वरशामक नाही, म्हणजे वेरोनल आपल्या ऑप्शनमधून एलिमिनेट होईल. त्याच्यानंतर आपण बघतो बेनेड्रिल. बेनेड्रिल कशासाठी वापरले जाते? कोरडा खोकला वगैरे असेल किंवा सर्दी खोकला असेल यामध्ये ते कमी करण्यासाठी बेनेड्रिल औषध वापरलं जाते. त्याच्यानंतर पेनिसिलिनचा उल्लेख इथे आपल्याला पाहायला मिळतो. पेनिसिलिन प्रामुख्याने अँटीबायोटिक्स आहे, प्रतिजैविक म्हणून वापरलं जात आहे. अँटीबायोटिकचा अर्थ असा असतो की जे काही बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे ते कमी करण्यासाठी त्याचा वापर केला जातो. यामध्ये प्रामुख्याने कोणकोणत्या याच्यावर हे औषध चालत असते? घशाचा संसर्ग आहे किंवा त्वचेचा संसर्ग आहे, निमोनिया वगैरे आहे, फुफ्फुसाचा संसर्ग आहे, त्यावर हे पेनिसिलिन औषध चालत असते. म्हणजे अँटीबायोटिक म्हणून तुम्ही वापरू शकता. आणि पॅरासिटामॉल सगळ्यांना माहिती आहे, प्रामुख्याने ताप म्हणजे तुम्ही फीवर म्हणू शकता, ताप कमी करण्यासाठी, आणि सध्या ते वेदनांवर सुद्धा आहे. जसं आपण बघतो डोकेदुखी, अंगदुखी आणि सर्दीमुळे अंग दुखत असेल किंवा दातदुखी यासाठी प्रामुख्याने पॅरासिटामॉल हे औषध वापरले जाते. म्हणजे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल? फक्त पॅरासिटामॉल. आणि पॅरासिटामॉल असं कुठल्या ऑप्शनमध्ये दिलेलं आहे? ऑप्शन क्रमांक चार मध्ये दिलेलं आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चार हे योग्य उत्तर राहील. अशा प्रकारे हा प्रश्न आपण अनालिसिस केला. त्याच प्रकारे दररोज सकाळी दहा वाजता शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपण अधिकची माहिती घेत असतो, पीवायक्यू अनालिसिस करत असतो. अशाच प्रकारे ग्रुप बी चे आहेत, ग्रुप सी चे आहेत आणि बाकीचे सुद्धा पीवायक्यू आपण अनालिसिस करत असतो. अशाच प्रकारे पूर्ण सिरीज सुद्धा आहे. अधिक माहितीसाठी स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम तुम्ही जॉईन करू शकता. तिथे आपण डेली नोटिफिकेशन टाकत असतो. जसा शॉर्ट अपलोड होतो तसा तुम्हाला पर्सनल नोटिफिकेशन तिथे मिळत असतात. तर डेली नोटिफिकेशनसाठी तुम्ही जॉईन करू शकता स्पर्धा विश्व ऑफिशियल हे आपलं टेलिग्राम. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.